Shri Swami Samarth मंडळी, कशा आहात तुम्ही? ज्योती किचन व्लॉग्समध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बघा आज कसा मस्त मौसम आहे, छान असा पूर्ण वातावरण एकदम मस्त झालेलं आहे, कारण पाऊस पडत होता. चला तर आपण जाऊया आत. आज काही सेटर खोलायचा व्हिडिओ दाखवला नाही, तुम्ही म्हणणार काय ही बाया रोज रोज तेच तेच दाखवते, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आज आज स्किप करूया आपण. चला तर मी आलेली आहे आतमध्ये आणि आज खूप शांतता होती, कारण आज होता मंडे आणि आज श्रावण महिन्याचा पहिलाच सोमवार आहे, त्यामुळे मी आज साडी वेअर केलेली आहे. कशी दिसत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर मस्त पाणी पिऊन घेतलं आरामात. आंटी पण आलेली आहे आणि आज तर खूपच उशीर झाला आहे, साडेनऊ वाजता मी आलेली आहे आज. त्यानंतर रात्री पार्टी होती, त्यामुळे खूपच पसारा झालेला होता. रात्री अकरा वाजलेले होते, त्यामुळे सगळं क्लिनिंग तसंच होतं आणि रात्रीचा पसारा सकाळी आवरावा लागला. पाहू शकता खूपच घाण झालेली होती, पूर्ण रेती रेती झालेली होती, त्यामुळे आज झाडू मारायलासुद्धा वेळ लागला. क्लिनिंग करायला खूप उशीर झाला आज. सर्व टेबल वगैरे सर्व खराब झालेलं होतं, त्यामुळे पटापट झाडू मारून घेतला मस्त. काहीतरी सापडले मला, कोणाच्या तरी लेडीजच्या गळ्यातील नेकलेसचं असावं मला तर वाटते तसं, पण साधंच होतं, सोन्याचं नव्हतं. सोन्याचं असतं तर सांभाळून ठेवलं असतं मी, पण साधंच होतं त्यामुळे कचऱ्यात टाकून दिलं. झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर आज तर उपवास असल्यामुळे आज खूपच शांतता होती, जास्त काहीच ऑर्डर आलेली नाही आज, कारण आज मंडे होता. संडे आणि सॅटर्डेला ऑर्डर्स जास्त असतात, पण आज मंडे असल्यामुळे आणि उपवास असल्यामुळे तर कोणीच आलं नाही आज. त्यामुळे पूर्ण दिवस मस्त शांततेत गेला. शूटही केलं नाही मी आज काहीच, कारण शूट करण्यासाठी काही होतच नाही आज. मग काय नुसतं तुमच्यासोबत गप्पा मारू का, त्यामुळे काही शूट वगैरे काही केलं नाही, फक्त नाश्ता करेपर्यंतचा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यानंतर तर दिवसभर आज गप्पाच मारलेल्या आहेत. मस्त झाडू वगैरे मारून घेतला.
खूप कचरा झालेला होता कारण बड्डे पार्टी होती, त्यामुळे मी जास्त शूट करत नाही, कारण मला असं वाटतं जास्त शूट करून काय फायदा नाही आहे, कारण आपण एवढं मोठं ब्लॉग तर आपण करू नाही शकत. मी फक्त दहा मिनटाचं ब्लॉग करते, कारण मी बघितलं आहे करून वीस मिनटाचासुद्धा ब्लॉग टाकलेला आहे, पण कोणी बघत नाही, त्यामुळे मी छोटासाच ब्लॉग टाकते. अगदी मोजकंच शूट करत असते, जास्त शूट करण्याची पण मला सवय नाही आहे. हळूहळू लागेल सवय, मग तेव्हा तुम्ही मला बोर होणार, काय ही वयाचं काय चालतंय काय समजत नाही. चला तर मस्त क्लिनिंग झालेलं आहे, आता झाडू मारून झाला आहे माझा मस्त. आंटी बसलेली होती बाजूवाली, चक्कीवाली आंटी. मी झाडू मारत होती तेव्हा ती माझ्याशी गप्पा मारत होती. काय तर ते सांगत होते, नालासोपाऱ्यामध्ये एका लेडीजनी तिच्या नवऱ्याला मारून टाकले आणि लादीमध्ये पुरून ठेवले म्हणून. काही असो, आजकालच्या लेडीजची हिंमत खूप वाढलेली आहे. आधीच्या जमान्यामध्ये नवरा बायकोला मारून टाकत होता, पण आता उलटं झालेलं आहे, आता बायकोच नवऱ्याला मारून टाकते. त्यामुळे आजकाल जेंट्स लोकं खूप घाबरतात लग्न करायला. हरकत नाही, चला आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. अवघड झालेलं आहे आजकालचं जीवन. तुम्ही म्हणत असणार ही बाया किती बडबड बडबड करत असते. मस्त झाडू मारून झालाय आता. त्यानंतर आपण, मी झाडू मारत होती तेव्हा आंटी मस्त पराठे करत होती बरं का. मला तिच्याच हाताचे पराठे आवडतात, मस्त बनवते. झाडू मारून झाला आहे, आता मी किचनमध्ये जाते. चहा ठेवलेला होता, चहा रेडी झालेला आहे. आता मस्त आपण चहा काढून घेऊ, मस्त नाश्ता करून घेऊ.
चला तर किचनमध्ये जाऊया, बघू आंटीने काय बनवलं आहे. आंटीने तर मस्त इकडे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि मस्त तयार बघू शकता, मस्त पराठा बनवून ठेवलेला आहे. आणि चहा तर मी ठेवून गेलेली होती. आंटीने तिच्यासाठी चहा काढून घेतला, मग मी पण काढून घेतला. त्यानंतर चक्कीवाली आंटी बसलेली होती, त्यांनासुद्धा एक कप चहा दिला. जेव्हा आमची घाई असते ना, बिचारी खरंच आम्हाला खूप मदत करते. काहीही काम सांगितलं तर पटकन करते. असे लोक लवकर मिळत नाही. चला तर नाश्ता करून घेऊ. एवढं शूट केलेलं आहे मी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. नाश्त्याला मी दोन पराठे घेतलेले आहे आणि लोणचं घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी डाळ घेतलेली आहे आणि माझा नाश्ता मस्तपैकी झालेला आहे. त्यानंतर मी पोहेसुद्धा बनवले होते. पोह्यांची ऑर्डर आली होती, दोन प्लेट पोहे बनवले होते. त्याचं शूट काही केलं नाही मी, आज फक्त गप्पा मारलेल्या आहेत. दोन प्लेट पोहे, दोन वडापाव आणि एक कटलेस, इतकाच नाश्ता केलेला आहे आज, आणि एक कप चहा. सो गाईज, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाहेरचं वातावरण बघू शकता एकदा, मस्तच आहे. हे बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना व्ह्यू. चला तर मंडळी, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.